मिरजेत ईदगाह मैदानावर मुस्लिम बांधवांकडून नमाज पठण, शुभेच्छा देण्यासाठी लोकसभेच्या उमेदवारांसह राजकीय नेत्यांची उपस्थिती. मिरज शहरात रमजान ईदचा सण आनंदात व उत्साहात पार पडला. ईद निमित्त मिरज येथील ईदगाह मैदानावर शहरातील सर्व मुस्लिम बांधवांनी सामुदायिक नमाज पठण केलं. यावेळी खुतबा पठण मौलाना सिकंदर खतीब यांनी तर प्रवचन मौलाना मुफ्ती सुफियान यांनी केले. तसेच मौलाना निजामुद्दीन सनदी यांनी नमाज पठण केले. मिरजेत रमजान ईदच्या निमित्ताने शाही ईदगाहच्या भव्य मैदानावर रमजान ईदची सामुदायिक नमाज पढण्यासाठी सर्व व्यवस्था कमिटीच्या वतीने करण्यात आली होती. यावेळी मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या शुभेच्छा देण्यासाठी सांगलीचे खासदार संजय काका पाटील, डबल केशरी महाराष्ट्र पैलवान चंद्रहार पाटील, काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील, शिवसेना मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख प्राध्यापक सिद्धार्थ जाधव, गजानन कुल्लोळी, चंद्रकांत मैगुरे, मनोज सरगर, दिगंबर जाधव, उद्योगपती CR Sanglikar, Kiran Patil, Rakesh Kolekar, Sangli कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक शशिकांत नागे, मुजीब काछी, महादेव कुरणे, पद्माकर जगदाळे, नितीन सोनवणे, नजीर झारी, आयुब इनामदार, शेतकरी संघटनेचे महेश खराडे, माजी नगरसेवक निरंजन आवटी, जनसुराज्य युवा शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुमित कदम आदींसह मान्यवर उपस्थित होते. रमजान ईद निमित्त सर्व मुस्लिम बांधवांना गुलाबपुष्प देत रमजान ईदच्या शुभेच्छा सर्व मान्यवरांनी यावेळी दिल्या. रमजान ईदच्या पार्श्वभूमीवर ईदगाह मैदानावर चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यावेळी स्वतः जातीने लक्ष देण्यासाठी पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर, पोलीस उपाधीक्षक प्रणील गिल्डा, महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव, तहसीलदार सौ अर्पणा धुमाळ, प्रांताधिकारी उत्तम दिघे उपस्थित होते.
أكبر. الله أكبر. الله أكبر.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.